अवघ्या काही दिवसानंतर आपल्या लाडक्या बाप्पाचे घरोघरी आगमन होणार आहे. बाप्पाला मोदक म्हटले की अतिशय प्रिय, मग ते कोणत्याही प्रकारचे मोदक असू दे, माव्याचे असू दे नाहीतर आणखी कोणते. म्हणूनच आज मी तुम्हाला घरच्याच फक्त 2 ते 3 साहित्यामध्ये हे असे मस्त गव्हाच्या पिठापासून मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. फक्त 1 कप गव्हाच्या पिठाचा वापर करून आज आपण इतके सुंदर आणि पौष्टिक मोदक बनवणार आहोत. त्याशिवाय कुठेही साखरेचा वापर देखील करणार नाही आहोत. एकदा हे तुम्ही मोदक बनवलेत की बाकीचे सर्व मोदक विसरून जाल. माव्याची चव येण्यासाठी आपण यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत. चला तर मग लगेचच पाहूया महिनाभर टिकणारे पौष्टिक आणि माव्याच्या चवीचे 1 कप गव्हाचं पीठ वापरून अर्धा किलो मोदक कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गव्हाच्या पिठाचे मोदक करण्यासाठी गॅसवर मी सर्वात आधी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा पाव कप एवढं सुरुवातीला तूप घालणार आहे. इथे मी साजूक तुपाचा वापर केला आहे. नैवेद्यासाठी मोदक बनवतोय त्यामुळे मी साजूक तुपाचा वापर केला आहे, त्यामुळे चवसुद्धा छान येते. आता हे साजूक तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये मेजरमेंट कपाचा 1 कप भरून इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. नेहमी आपण जे चपातीसाठी घरामध्ये जे पीठ वापरत असाल तेच आपल्याला वापरायचं आहे. दुकानातलं रेडीमेड असू दे किंवा घरी दळलेलं असू दे, त्याच पिठाचा आपल्याला वापर करायचा आहे. काही वेगळं असं विशेष पीठ दळून आणायचं नाही आहे. आता गॅसची आच मंद ठेवायची आणि या तुपासोबतच आपल्याला हे पीठ चांगलं खमंग होईपर्यंत, त्यातून एक प्रकारचा सुगंध येईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ भाजायला तसं फारसा वेळ लागत नाही, एक 10 ते 12 मिनिटं लागतात आणि त्यामध्ये मी फक्त 1 कप गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे, त्यामुळे फारसा वेळ लागत नाही. 2 कपसुद्धा वापरलं तरी तेवढाच वेळ लागेल. सुरुवातीला आपण पाव कप एवढंच साजूक तूप वापरलेलं, त्यामध्येच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. नंतर मोदक करता वेळेस लागलं तर आपण तुपाचा वापर करणार आहोत. गॅसची आच मात्र आपल्याला मंदच ठेवायची आहे. मंद आचेवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाला एक कच्चा वास असतो, तो कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. पीठ चांगलं भाजलं गेलं नाही तर मोदकामध्ये एक कच्चेपणाचा वास राहू शकतो, त्यामुळे पीठ चांगलं भाजून घेणं गरजेचं आहे. इथे 10 मिनिटं झाली आहेत आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पिठाचा रंग बदलला गेला आहे. सुरुवातीला कसा पांढरा रंग होता तो पूर्णपणे बदलला गेला आहे. असं पीठ चांगलं खमंग झालं, त्यातून सुवास बाहेर यायला लागला की ह्यामध्ये मी थोडेसे सुक्या मेव्याचे काप घालणार आहे. इथे मी आज काजू, बदाम आणि बेदाणे घेतले आहेत. तुमच्या आवडीचा सुकामेवा तुम्ही घालू शकता. पीठ खूप इथे गरम आहे, त्यामुळे ह्यामध्येच हा सुकामेवा आपल्याला फक्त एखाद मिनिटं हलकासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधला ओलसरपणा असेल तो निघून जाईल आणि खमंग असा सुकामेवा होईल. वेगळं भाजण्याची तो गरज नाही, पण तुम्हाला वरून जर सुकामेवा घालायचा असेल तर थोड्याशा तुपामध्ये भाजून घेऊ शकता किंवा फक्त असं हलकंसं तव्यामध्ये भाजून घेऊ शकता. पण मी आज एकत्रच इथे भाजून घेणार आहे.
आता एखाद मिनिटात असं सुकामेवा भाजून झाला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये आता आपल्याला घालायची आहे त्याच कपाने अर्धा कप एवढी मिल्क पावडर. आज आपण मिल्क पावडरचा वापर करणार आहोत, त्यामुळे अगदी माव्याच्या मोदकांची चव ह्या मोदकांना सुद्धा येते. एकदा अशी मिल्क पावडर घातली की त्यानंतर पुन्हा गॅस चालू करायचा आहे आणि फक्त एखाद दोन मिनटं ही मिल्क पावडर ह्यामध्ये अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे हलकीशी भाजून घ्यायची आहे ती सुद्धा. थोडीशी एखाद दोन मिनटं ह्या गव्हाच्या पिठासोबतच मिल्क पावडर अशी परतून झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे किंवा पूर्णपणे थंड केलं तरी काही हरकत नाही. इथे आपण जे भाजून घेतलेलं मिल्क पावडर आणि गव्हाचं पीठ आहे ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे कारण मिल्क पावडरमध्ये बघू शकता छोट्या छोट्या गुठळ्या तयार होतात आणि गव्हाच्या पिठाची सुद्धा काही गुठळी तयार झाली असेल तर ती सुद्धा मोडून येईल. असं व्यवस्थित सर्व पीठ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि ह्यामध्ये आज आपण अजिबात कुठेही साखर किंवा पिठी साखर वापरणार नाही आहोत, तर गुळाचा मी इथे वापर करणार आहे. त्यासाठी त्याच कपाने मी इथे 0.75 कप एवढा बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. फार अगदी गोड मोदक मला नको आहेत, मध्यम गोडीचे मोदक मी करणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड मोदक आवडत असतील तर 1 कप भरूनच बारीक चिरलेला गूळ घालू शकता. आता ह्यामध्येच मी अर्धा चमचा एवढी वेलची पावडर घालणार आहे आणि गूळ आपण घालून आज मोदक करतोय त्यामुळे थोडासा जायफळ किसून घालणार आहे. आता लगेचच मिक्सरचं झाकण लावायचं आणि पल्स मोडवर मिक्सर चालू बंद करून फक्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळसुद्धा व्यवस्थित एकजीव होईल आणि त्यामध्ये सुद्धा काही खडे गुठळ्या असतील तर त्यासुद्धा मोडून येतील. इथे बघू शकता संपूर्ण मी मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलं आहे, व्यवस्थित ते एकजीव झालं आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर वरून सुकामेवा घालायचा असेल तो दाताखाली येण्यासाठी तर नंतर सुद्धा असा ह्यामध्ये मिक्स करू शकता. आता हे पीठ थोडंसं कोरडं आहे, त्याचे मोदक वळता येणार नाहीत, त्यामुळे मी इथे साजूक तूप वितळवून घेतलं आहे आणि हे यामध्ये थोडं थोडं करून घालणार आहे. थोडंसं घालायचं, जास्ती घालायचं नाही, नाहीतर लगेचच सैलसर बनू शकतं. एखाद दोन चमचे घालायचं आणि हाताने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि पुन्हा लागलं तर पुन्हा घालायचं आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तूप मात्र वितळवलेलंच घाला, घट्ट तूप घालू नका, नाहीतर तुपकट मोदक बनतील. इथे बघू शकता थोडं थोडं करून 4-5 चमचे मी वितळवलेलं तूप घातलं आहे. अशी हाताची मूठ बनते म्हणजे पीठ अगदी मोदक बनवण्यासाठी व्यवस्थित झालं आहे. आता लगेचच आपण ह्याचे मोदक करून घेऊयात. तुम्हाला किती लहान किंवा मोठ्या आकाराचे मोदक बनवायचे आहेत त्यानुसार साचा घ्यायचा. इथे मी मध्यम आकाराचा साचा घेतला आहे मोदकाचा, त्याला थोडंसं सुरुवातीला साजूक तूप लावून घेणार आहे. सारखं सारखं तूप लावण्याची गरज नाही, फक्त सुरुवातीला लावायचं.
आता यामध्ये हे मोदक आणखीन सुंदर दिसण्यासाठी यामध्ये एक पिस्त्याचा काप मी ठेवणार आहे आणि पीठ चांगलं आपल्याला असं घट्ट दाबून भरून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला अगदी घट्ट दाबून भरायचं आणि व्यवस्थित साचा बंद करून घ्यायचा आणि जास्तीचं काही पीठ असेल तर ते काढून टाकायचं आणि खालच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित घट्ट दाबून घ्यायचा आणि अलगद साचा उघडून घ्यायचा. बघू शकता इथे आपला पहिला मस्त असा माव्याच्या चवीचा गव्हाच्या पिठाचा मोदक तयार आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक इथे मी बनवून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा. नेहमीप्रमाणे जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन मात्र जरूर दाबा, कारण यापुढे मी गणपती बाप्पासाठी लागणाऱ्या नैवेद्याची रेसिपी घेऊन येणार आहे. त्यामुळे त्या रेसिपीसुद्धा तुम्हाला पाहता येतील. हे मोदक बनवण्यासाठी अजिबात कुठेही गरम किंवा कोमटच पीठ पाहिजे असं काही नाही. थंड पीठ होतं सर्व मोदक करेपर्यंत, तरीसुद्धा शेवटचा मोदक तुम्ही बघू शकता कसा व्यवस्थित बनवता येतोय. त्यामुळे मी सांगितलेलं अचूक प्रमाण वापरूनच तुम्ही सुद्धा असे मोदक बनवू शकता. सर्वचे सर्व मोदक मी इथे बनवून घेतले आहेत आणि नगामध्ये म्हणाल तर हे बरोबर 31 मोदक तयार झाले आहेत. तुम्हाला जर नैवेद्यासाठी बरोबर 21 मोदक तयार करायचे असतील तर थोड्याशा मोठ्या आकाराचा मोदकाचा साचा तुम्ही वापरू शकता. आता मी सांगितल्याप्रमाणे हे मोदक बरोबर अर्धा किलो होत आहेत की नाही ते बघूया. त्यासाठी इथे मी एक वजन काटा घेतला आहे, त्यामध्ये हे मोदक आपण ठेवून घेऊया. बघू शकता शेवटचा मोदक मी ठेवत आहे आणि ह्याचं वजन तुम्ही बघू शकता बरोबर 513 ग्रॅम झाला आहे, म्हणजे अर्धा किलोपेक्षा सुद्धा जास्त मोदक आपले भरले गेले आहेत. तुमची खात्री पटण्यासाठी फक्त मी इथे वजन करून दाखवलं आहे. इथे बघू शकता किती सुंदर आपले मोदक तयार झाले आहेत. तुम्ही सुद्धा यावर्षीच्या गणपती बाप्पाला असे माव्याच्या चवीचे गव्हाच्या पिठाचे स्वस्तात मस्त मोदक नैवेद्य म्हणून अर्पण करा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. हे मोदक असेच हवाबंद डब्यामध्ये बाहेरच ठेवायचे, फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज भासत नाही. अगदी महिनाभर जसेच्या तसे राहतात, अजिबात खराब होत नाहीत. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.